चला, सर्वांनी आता आपलं पोस्टर बघितलं. पोस्टर बघून आत आलेल्या सर्वांचं आपल्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर आपल्या कवितेचं शीर्षक आहे नथ नसलेली तमाशातील मावशी. तर या कवितेशी आणि कोणाशी अजिबात काही संबंध नाही आणि असल्यास तो योगायोग समजावा. चला तर मग डायरेक्ट मुद्द्यावर हात घालतो आणि आपल्या कवितेला सुरुवात करतो. कविता शेवटपर्यंत नक्की बघा आणि कविता कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला सुरू करूया. मनोज जरांगे पाटील एका व्यक्तीला बोलले, कारण त्या व्यक्तीची तीच लायकी. मग त्या व्यक्तीचे पाळलेले कुत्रे मनोज जरांगे पाटलावर भुकायला लागले हौशी नवशी. त्यातील एक होती तमाशातील बिना नथ असलेली मावशी. मालकाला बोलल्यामुळे ती मावशी एवढी भुंकू लागली जोरा जोराने, कारण तिला मालकाने घेतलं आहे मागच्या दाराने. मालकाने त्या मावशीला मागच्या दाराने घेतल्यामुळे तिने स्वतःचा सोडून ती त्या मालकाला समजायला लागली बाप. पण एक दिवस या मावशीला बाप बदलल्याचा नक्की होणार पश्चाताप. तिच्या मालकाने फक्त तिला एक फोन करायचा कोणत्याही दिवशी, लगेच हजर राहते म्हणे पाय चाटायला ही मावशी. खरं तर या मावशीने बाप बदलू नये, आपल्या बापाला बाप म्हणावं आणि बापाशी प्रामाणिकपणे वागा, नाहीतर या मावशीला आणि या मावशीच्या मालकाला बसायलाही ठेवणार नाही लोक जागा. मालकाने सांगितलं म्हणून आपल्यापेक्षा हजार पट ताकदीच्या माणसाच्या ही मावशी करायला लागली नकली. सांगा मग ही मावशी हाय की नाही बिना आकली? ही मावशी लय जणांच्या डोक्यात बसली आहे, त्यामुळे या मावशीने जास्त करू नये वळवळ, नाहीतर लोक या मावशीचं केल्याशिवाय राहणार नाही तोंड काळं. चला तर मग आपली कविता कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये बक्षीस म्हणून एक कमेंट नक्की करा. एक मराठा कोटी मराठा. धन्यवाद.